जपानी लोकांच्या काही सवयी. जपानी लोक ही खूप शिस्तप्रिय आणि टाईम मॅनेजमेंट करणारे असतात आहे. त्यांचे बॉडी पॉश्चर, ते नेहमीच त्यांचा बराच असा वेळ स्क्रीनवर घालवतात. त्यामुळे पुढे काही त्रास वाढू नये म्हणून ते आपल्या शरीराची हालचाल योग्य पद्धतीनेच करतात. कायम सरळ बसण्याचा आणि चालण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. ग्रॅटिट्यूड, जेवण करण्याअगोदर ते जेवणासाठी नेहमीच कृतज्ञ असतात, आभार मानतात आणि मगच ते जेवतात. चेअर, जपानी लोक आपलं कुठलंही काम झालं की मागे होऊन चेअर सारून ठेवतात. अगदी छोटंसं काम, पण त्या पाठीमागची भावना की ऑफिस साफसफाई करताना कोणाला तरी छोटीशी मदत. ते लोक नेहमीच मी छान आहे असंच उत्तर देतात. कोणी विचारले तू कसा आहेस, तर ते नेहमीच आनंदाने नम्रपणे सांगतात, हो मी छान आहे. त्यांचं डेली वर्क झाल्यानंतर ते शांत आणि रिलॅक्स असतात. त्यांचा कामाचा कंटेंट असा असतो की ते स्वतःला रिलॅक्स ठेवतात, स्वतःला खूप समजून घेतात. त्यांची शरीर जरी साथ देत नसेल आणि डोळे चांगले असतील तर ते स्वतःला खूप ग्रेट समजतात, समाधानी समजतात. रात्री लवकर झोपतात, सूर्याची पूजा करूनच दिवसाची सुरुवात करतात. टॉयलेट क्लिनिंग हे काम खूप नम्रपणे करतात. ते मानतात की टॉयलेट क्लिनिंग या कामामुळे त्यांच्यामध्ये कायम नम्रता राहते आणि त्यांच्याकडे टॉयलेट देवतेलाही मानतात. शू रॅक, जपानमधील लोक कामावरून घरी आली की ते आपले चप्पल, शूज, सॉक्स व्यवस्थित अरेंज करूनच ठेवतात. मग त्यांना कितीही उशीर झालेला असो किंवा कंटाळा आलेला असो, परत जेव्हा आपण तयार होऊन येऊ त्यावेळी ते आपल्याला नीटनेटके दिसतील असं त्यांना वाटतं. अशा प्रकारे त्यांच्या सवयी आहेत, त्यामुळे ते नेहमीच सुखी, समाधानी आणि आनंदित असतात. तर आपल्यातही काही सवयी नसतील तर आजपासून आपण लावून घेऊ शकतो आणि एका नव्या अनुभवाला सामोरे जाऊ शकतो.